नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कलगावात नवीन कचरा संकलन वाहनास मुहूर्ताची प्रतीक्षा. वाहन धुळखात, स्वच्छ भारत मिशनचा कलगावात उडाला बोजवारा. कलगाव येथे अंदाजे सहा महिन्यापूर्वी दाखल झालेले कचरा संकलन वाहन अद्यापही सुरू करण्यात आले नाही. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गावातील कचरा संकलित करणे व त्याचे व्यवस्थित नियोजन करण्यासाठी प्रशासनाकडून सदरी पॉज रिक्षा गावास मिळाली, परंतु ते वाहन अद्यापही सुरू का करण्यात आले नाही असा प्रश्न जनसामान्यांना पडला आहे. गावात कचरा नाही काय? कचरा निर्मित समस्या नाहीत काय? सर्वसामान्य गावकऱ्यांना कचरा निर्मित आरोग्य समस्येला सामोरं जावं लागत नाही आहे काय, अशी विविध प्रश्न निर्माण झालेली असताना ग्रामपंचायत प्रशासन बघ्याची भूमिका का घेत आहे हा कलगावकर जनतेला प्रश्न पडला आहे. कलगाव येथे सांडपाणी वाहून नेणाऱ्या मोऱ्या अनेक ठिकाणी तुंबलेल्या दिसून येत आहेत. पाण्यात प्लास्टिक पन्नी, बॉटल्स नालीच्या वरपर्यंत आल्या आहेत. डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात होत आहे. मोरीजवळ वास्तव्यास असणाऱ्या परिवारातील लहान बालके मोठ्या प्रमाणात आजारी पडत आहेत. भरीसभर गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र हे कधी बंद तर कधी चालू असते. इमारत प्रशस्त आणि नवीन आहे, पण स्थायी निवासी कुणीच नाही. सामान्य जनतेला आरोग्य केंद्राचा लाभ मिळतच नाही. ही नेहमीची चोरड आहे. कलगावात एकतर मोऱ्या वेळेवर उपसल्या जात नाही, उपसल्यावर गाळ व कचरा कित्येक दिवस उचलल्या जात नाही, अशा विविध समस्या असताना नियोजन कुठे आहे असे जनसामान्यांना वाटते. कचरा संकलन वाहन आल्यापासून आजपर्यंत ते सुरू का करण्यात आले नाही? कुठल्याही ग्रामसभेत या विषयावर चर्चा का घेतल्या गेली नाही? वाहन सुरू करण्यात काही अडचणी होत्या तर त्यावर साधक बाधक चर्चा करून प्रश्न मार्गी लावण्यात आला असता असे जनसामान्य जनतेला वाटते. सदर वाहनाचे नियोजन करून आता तरी ते सुरू करण्यात येणार की आहे त्या जागेची शोभा वाढविणार? बघत रहा अशाच नवनवीन अपडेट्ससाठी इंडिया न्यूज अठ्ठावीस. yavatmal जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.